नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रोज घरासमोर पाणी शिंपडल्याने काय होते? रोज सकाळी घरासमोर पाणी शिंपडल्याने काय होते? हो मित्रांनो, आपण ऐकलं असेल की बऱ्याच वेळेस सांगितलं जातं की सकाळी उठल्यानंतर आपण मुख्य दरवाजा उघडायचा आणि थोडं पाणी आपल्या उंबरठ्यावर, दाराच्या समोर आणि अंगणात शिंपडायचं असतं. तर याने काय होतं, का आपल्याला ते पाणी शिंपडायचं असतं आणि का हे खूप गरजेचं आहे? तर मित्रांनो, थोडक्यात सांगतो. रात्री आपल्या घरात प्रवेश करण्यासाठी खूप शक्ती, खूप ऊर्जा घरात बाहेर येत असतात. मग ती वाईट शक्ती असेल, चांगली शक्ती असेल. चांगली शक्ती तर आपल्या घरात येऊन जाते, काय प्रॉब्लेम नाही. पण वाईट शक्तीला आपल्या घराची ऊर्जा, आपल्या घरात असलेली दैवीय शक्ती, आपण करतो ती सेवा, आपले पूजापाठ ही वाईट शक्तीला आपल्या घराबाहेरच थांबवते, आपल्या घरात प्रवेश करू देत नाही. मग ती नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, ती घरात प्रवेश करू शकत नाही, कारण आपण सेवा करतो, पूजापाठ करतो, देवाचे नामस्मरण करतो, देवपूजा करतो. याने ती ऊर्जा जी वाईट आहे, जी नकारात्मक आहे, ती घराच्या बाहेर थांबते. आणि मग म्हणून आपण सकाळी जेव्हा उठतो तेव्हा सगळ्यात आधी दरवाजा उघडायचा, मुख्य दरवाजा उघडायचा आणि एक तांब्यात पाणी घ्यायचं आणि सगळ्यात आधी हातात पाणी घेऊन ते पाणी थोडं उंबरठ्यावर शिंपडायचं, बाहेर पायरी असेल तर पायरीवर शिंपडायचं, नंतर पोर्च असेल, ओटा असेल तिथे शिंपडायचं आणि थोडं पाणी आपल्या अंगणात शिंपडायचं. याने ती ऊर्जा जिथे थांबली आहे ती जागा स्वच्छ होते, ती शुद्ध होत असते. म्हणून हे पाणी शिंपडायला सांगतात, म्हणून हे पाणी आपण शिंपडायलाच पाहिजे. सकाळी उठल्यानंतर कोणीही आधी घराच्या बाहेर जायचं नाही, पहिले सगळ्यात आधी, मग तुम्ही 5ला उठा, 6ला उठा, पण सगळ्यात आधी जोही व्यक्ती दरवाजा उघडतो सगळ्यात आधी त्याने हे करायचं आहे. मग तो पुरुष असेल, महिला असेल, ज्याने दरवाजा उघडला त्याने तांब्याभर पाणी घेऊनच जायचं, उंबरठ्यावर शिंपडायचं, ओट्यावर, पायरीवर शिंपडायचं, थोडं अंगणात शिंपडून द्यायचं. एवढं छोटं काम करायचं. आणि याच्यासाठीच ते शिंपडायचं आहे की वाईट ऊर्जा, वाईट शक्तीचा नाश व्हायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ.